बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण एक वेगळ्या प्रकारचे पराठे बनवणार आहोत. पराठे मेथीचेच बनवणार आहोत, पण प्रकार वेगळा आहे थोडासा. जे रेग्युलर आपला प्रकार असते तो नाही आहे. आता इथे थोडासा वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत आणि हे पराठे खूपच मस्त लागतात. तुम्ही एकदा बनवून बघा, खाऊन बघा. तर चला मग हे पराठे कसे बनवायचे ते बघू. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग पराठे कसे बनवायचे ते बघू. मेथीचे पराठे बनवण्यासाठी मी ओली मेथी घेतलेली आहे. इथे हे धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे. ते घेतलेलं आहे मी मिरच्या घेतलेल्या आहे. तिखट तुम्हाला जसं तिखट पाहिजे असेल तसं घ्यायचं. इथे मी 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहे. आलं घेतलेलं आहे, लसूण आहे, मीठ आहे चवीनुसार, मिरपूड आहे, जिरे पावडर आहे, धने पावडर आहे, काळा मीठ आहे, दही, लाल तिखट आणि हळद. पराठे बनवण्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मेथी बारीक करायची आहे. त्याच्यामध्ये आधी आपण मिरची टाकून देऊ, आलं लसूण टाकून देऊ आणि त्याच्यामध्ये मेथी टाकून देऊ, जेणेकरून वेगळं वाटण तयार करण्याची गरज पडणार नाही आपल्याला. आणि याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. इथेच आपल्याला थोडंसं दही टाकून घ्यायचं आहे. मी ते अर्धा वाटी दही टाकत आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं टाका तुम्ही. कोथिंबीर टाकून देत आहे आणि थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ, जेणेकरून हे वाटण चांगलं वाटता येईल. आता हे भांडं बंद करून मिक्सरवर लावून घेऊ. इथे मी छान बारीक पेस्ट तयार करून घेतलेला आहे, एकदम बारीक आहे. आता इथे आपल्याला ज्या भांड्यात पराठे बनवायचे आहे त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. पराठ्याचं पीठ भिजवण्यासाठी इथे आपण मिरेपूड टाकून देऊ थोडीशी, चम्मच हळद टाकू, 1 चम्मच तिखट टाकू लाल, 1 चम्मच धने पावडर टाकू, चम्मच जिरे पावडर टाकू, चम्मच काळं मीठ टाकू, साधं मीठ, 2 चम्मच बेसन टाकू, 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते आता थोडं थोडं टाकणार आहोत आपण, आधी थोडंसं टाकून भिजवणार आहोत त्याला. 1 चम्मच क्रश करून ओवा टाकू, 1 ते 1.5 चम्मच तीळ टाकू. आता छान मिक्स करून घेऊ हे पीठ आपण. हे बघा अशा प्रकारे गव्हाचं पीठ थोडं कमी घेतलेलं आहे मी, आधी थोडंसंच टाकलेलं आहे. आता मिक्स झाल्यानंतर आपण आणखी घेऊ. बघा अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आणखी थोडं गव्हाचं पीठ टाकू. हे आपण भिजवून घेतलेलं आहे. आता आणखी याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकणार आहोत. थोडंसं कमीच घेतलेलं आहे. मिक्स झाल्यानंतर आणखी बाकीचं टाकू. असं थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं. हे बघा इथे आपला 2 वाटीचा पीठ पूर्ण लागलेला आहे, गोळा तयार झालेला आहे अशा प्रकारे. आता याला आपण थोडं तेल लावून घेऊ वरून. इथे आपला गोळा तयार झालेला आहे. आता याला थोडंसं तेल लावून आपण पूर्ण हे करून घेऊ, भिजवून घेऊ, फिरवून घेऊ पूर्ण तेलामध्ये.
आणि झाकून ठेवून देऊ 15 मिनिटासाठी. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण तेलामध्ये फिरवलेलं आहे हे. आता याला झाकून ठेवून देऊ. 15 मिनिटं झालेले आहे, पीठ छान सेट झालेलं आहे. आता याचे आपण पराठे करू. आणखी छान मळून घेऊ. हे बघा किती सुंदर पीठ सेट झालेलं आहे छान. थोडंसं तेल लावून घेऊ याला. थोडंसं तेल टाकत आहे याच्यावरती. छान याला तेलाने मळून घेऊ अशा प्रकारे, म्हणजे आपले पराठे छान स्मूथ होतील. हे बघा, इथे कोरड्या पिठात आपण हे मिक्स हात भिजवून घेतलेले, कोरडे करून घेतलेले आहे. अशा प्रकारे गोळा तोडून घेऊ. अशा प्रकारे गोळे पूर्ण करून घेऊ. ते सगळे पिठाचे गोळे करून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण गोळा तयार करून घेतलेला आहे, कोरड्या पिठातून काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे साध्या पोळीसारखेच लाटायचे पराठे. हे बघा अशा प्रकारे एकमेकाला चिपकलं नाही पाहिजे म्हणून आपण थोडंसं पीठ आणखी लावून घेतलेलं आहे. छान पातळ लाटून घेऊ आता याला. अशा प्रकारे एकदम पातळ छान लाटून घेतलेला आहे पराठा. आता आपण तव्याकडे जाऊ. हे बघा, आपला तवा गरम झालेला आहे. आता आपण पराठा टाकून देऊ आणि जे कोरडं पीठ आहे ते कपड्याने काढून घ्यायचं हळूहळू अशा प्रकारे. हे बघा, पलटवून घेतलेला आहे. आता एक साईड झालेली आहे, हे शिजलेली आहे, दुसरी साईड पलटवून घेतलेला आहे. आपला पराठा दुसरी साईड शेकून झालेला आहे. आता आपण छान पलटवून शेकून घेऊ अशा प्रकारे. तुम्हाला इथे तेल तूप लावायचं असेल तर लावू शकता. हे तेल लावत आहे आता. तुम्ही असंही कोरडंही केलं तरी काही होत नाही, छान होतात ही पराठे. दह्यासोबत चटणीसोबत खूप छान लागतात हे पराठे. आता याला या साईडने पलटवून घेऊ आपण अशा प्रकारे आणि इकडनं पण तेल लावून घेऊ अशा प्रकारे पूर्ण पराठ्याला. तुम्ही ब्रशनी पण लावू शकता. हा बघा, पराठा आपला छान तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊ. हे बघा, इथे आपला पराठा छान तयार झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे इथे पराठा लाटून घेतलेला आहे. आता आपण तव्याकडे जाऊ. करायला ठेवलेला आहे. आता त्याच्यावरती आपण पराठा टाकून दिलेला आहे. पराठा शेकून झालेला आहे आपला, तर याला पलटवून देऊ. बघा किती सुंदर झालेला आहे. दुसरी साईड पण शेकून घेऊ, गॅस थोडी जास्त करून. पराठा छान शेकत आहे, ते पलटवून देऊ आपण आणि छान याच्यावरती तेल लावून घेऊ अशा प्रकारे. तर चम्मचनी लावलं की छान लागतं, तुम्ही ब्रशने पण लावू शकता. छान पूर्ण पराठ्याला लावून घेऊ, याला इकडनं पलटवून घेऊ. बघा किती सुंदर शेकून झालेला आहे पराठा. इकडनं पण तेल लावून घेऊ, गॅस थोडी कमी करून घेऊ.
गॅसवर लक्ष ठेवले की छान पराठे होतात, कमी जास्त वरती. एकदम सारखी गॅस पण नाही पाहिजे आणि सारखी कमी पण नाही पाहिजे. हे बघा, दोन्हीकडून आपण तेल लावून घेतलेलं आहे. तुम्हाला तेल नको असेल, हेल्थ कॉन्शियस असेल तर तुम्हाला तेल नको असेल तर तेल नाही पण लावलं तरी चालेल. असे सुंदर पातळ सुंदर मस्त पराठे तयार होतात. हे बघा, आता आपण याला काढून घेऊ. प्लेटवरती आपण पराठ्याला काढून घेऊ अशा प्रकारे. अशा प्रकारे आपले पूर्ण पराठे तयार करून झालेले आहे. एकदम सुपर सॉफ्ट पराठे झालेले आहे. हे बघा, तुम्ही याला डब्यावर टिफिनमध्ये देऊ शकता, मुलांना देऊ शकता. मुलं जे भाजी खात नाहीत ते अशा प्रकारे जर पराठे बनवले तर ते भाजी आरामात खातील. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण नेऊ शकता. हे खूपच सॉफ्ट पराठे आहे, खूपच सुंदर आणि कमी जागेत ॲडजस्ट होणारे पराठे आहेत. एकदम बघा, अशा प्रकारे कमी जागेत ॲडजस्ट होऊन जातात. हे खूपच सॉफ्ट आहे आणि दह्यासोबत, सॉससोबत, चटणीसोबत हे कशाही सोबत खाऊ शकता तुम्ही. हे बघा, अशा प्रकारे आम्ही ताट सजवलेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा, खुश राहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.